राज्यभरात सर्वत्र शांततेत गणेशोत्सव पार पडत असताना वसईजवळच्या चिंचोटी परिसरात याच गणेशोत्सवाला गालबोट लागलेलं आहे. अश्लील डान्स करणारी ही दृश्य आहे चिंचोटी परिसरातल्या बजरंग मित्रमंडळ परिसरातील. एकतीस ऑगस्ट रोजी या ठिकाणी भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि एकीकडे भंडारा सुरू असताना दुसरीकडे अशा प्रकारचा अश्लील डान्स सुरू होता. चहल जवानी या गाण्यावर अनेक परप्रांतीयांसोबत सहा तृतीय पंथांनी डान्सचा आनंद लुटलेला आहे. अश्लील हावभाव करत, अश्लील चाळे करत हा डान्स केलेला आहे आणि या प्रकारे नायगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन जणांसहित सहा तृतीय पंथांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर चार वर्षा आधी देखील वसईच्या अंबाडी रोड परिसरात अशा प्रकारची घटना घडली होती. अंबाडी रोड परिसरामध्ये भाजी मार्केटमध्ये अशाच प्रकारच्या गणपती मंडळात अशा प्रकारचा डान्स केला होता. ही दुसरी घटना आहे. आता प्रश्न हा उपस्थित राहिलेला आहे, एकीकडे गणपती बसवायचा आणि दुसरीकडे गणपती बाप्पा समोरच अशा प्रकारचा अश्लील डान्स करायचा, ही कुठली भक्ती आहे? पोलिसांनी एकीकडे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे, मात्र अशा मंडळांची नोंदणी देखील रद्द व्हायला हवी, या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांवर देखील गुन्हा दाखल करायला हवा अशी मागणी समोर आलेली आहे. कारण गणपतीची सेवा, गणपती ही बुद्धीची देवता म्हटलं जातं आणि या बुद्धीची देवतेचा अशा प्रकारे अपमान केला जातो, अशा प्रकारची विटंबना केली जाते, त्यामुळे गणेश भक्तांमध्ये मोठ्या प्रमाणावर संतापाचं वातावरण पसरलंय. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.